नमस्कार, मी तनया, न्यूज अनकटच्या टॉप 15 मध्ये आपलं स्वागत. पाहुयात देश विदेशातील काही महत्त्वाच्या घडामोडी. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलंय की 140 कोटी भारतीयांच्या आशीर्वादानं आणि सामूहिक सहभागानं गेल्या 11 वर्षात देशात विविध क्षेत्रांमध्ये जलद परिवर्तन घडले. सोशल मीडिया पोस्टमध्ये त्यांनी म्हटलंय की सबका साथ, सबका विकास, सबका विश्वास, सबका प्रयास या तत्वानं मार्गदर्शित होऊन NDA सरकारनं वेगानं, प्रमाणात आणि संवेदनशीलतेनं अभूतपूर्व बदल घडवून आणलेत. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली भारताची संरक्षण निर्यात 1941 कोटींवरून 23,662 कोटींवर पोहोचली आहे आणि यामुळेच आज भारत खरेदीदारापासून उत्पादक बनलाय. आज भारतीय संरक्षण उत्पादने 100हून अधिक देशांमध्ये पोहोचत आहेत. पाकिस्तानमधून होणाऱ्या दहशतवादाचा मुकाबला करण्याच्या भारताच्या दृढ निश्चयाला चालना देण्यासाठी सर्वपक्षीय संसदीय शिष्टमंडळानं उपाध्यक्ष JD Vance आणि उपपरराष्ट्र मंत्री क्रिस्टोफर लँडो यांच्यासह राजकीय आणि राजनैतिक नेत्यांशी भेट घेतल्यानंतर अमेरिकेचा दौरा संपवलाय. अमेरिकेत टेक्सासमधील नगर परिषदेच्या दुसऱ्या टप्प्यातील निवडणुकीत संजय सिंघल आणि सुख कौर या दोन भारतीय अमेरिकन नागरिकांनी विजय मिळवलाय. शुगरलँडच्या जिल्हा 2 मध्ये संजय सिंगला त्यांनी त्यांचे जवळचे प्रतिस्पर्धी नासिर हुसेन यांच्यावर निर्णायक विजय मिळवलाय. बिग ब्युटिफुल बिलवरून अमेरिकन राष्ट्राध्यक्ष DonaldTrump आणि अब्जाधीश उद्योगपती आणि जिगरी दोस्त एलॉन मस्क आमने सामने आलेत. NBC न्यूजशी बोलताना ट्रम्प यांनी मस्क यांना गर्भित इशारा दिलाय. जर त्यांनी विरोधी डेमोक्रेट्सना पाठिंबा दिला तर त्यांना गंभीर परिणामांना सामोरं जावे लागेल, असे ट्रम्प यांनी म्हटले. त्यामुळेच या दोघांमध्ये वाद शमण्याची कोणतीही चिन्हे नसून आणखी वाढण्याची शक्यता आहे. प्रतिष्ठित ऑक्सिओम 4 मोहिमेचं प्रक्षेपण उद्या सायंकाळी 5:52 नासाच्या केनेडी स्पेस सेंटरमधून होणार असून हे ऐतिहासिक अभियान अमेरिका, भारत, पोलंड आणि हंगेरी येथील 4 अंतराळवीरांना पृथ्वीच्या कमी कक्षेत 14 दिवसांच्या वैज्ञानिक मोहिमेसाठी आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकावर घेऊन जाईल. मुसळधार पावसामुळे झालेल्या अनेक भूस्खलनांमुळे सिक्कीममधील रस्ते संपर्क तुटलाय. त्यामुळेच उत्तर सिक्कीममधील चाटेन येथे अडकलेल्या किमान 28 जणांना आणि 20 लष्करी कर्मचाऱ्यांना काल विमानाने हलवण्यात आले. केंद्रीय पृथ्वी विज्ञान मंत्री डॉक्टर जितेंद्र सिंह यांनी मोनाको येथे नॉर्वेचे आंतरराष्ट्रीय विकास मंत्री अस्मान ग्रोव्हर ऑक्रस्ट यांची भेट घेतली आहे. या भेटीदरम्यान नॉर्वेच्या मंत्र्यांनी जम्मू आणि काश्मीरच्या पहलगाम येथे झालेल्या अलीकडच्या दहशतवादी हल्ल्याबद्दल भारतासोबत एकता व्यक्त केली आहे.
अमेरिकेचे अध्यक्ष DonaldTrump यांनी 12 देशांच्या नागरिकांना अमेरिकेत प्रवेश करण्यास बंदी घालण्याचा आदेश आजपासून लागू होतोय. ट्रम्प प्रशासनानं दहशतवाद, ओळख पडताळणीची कमतरता, व्हिसा ओव्हरस्टे आणि गुन्हेगारी रेकॉर्डची अपुरी देखभाल यांसारख्या चिंता या बंदीची कारणे म्हणून सांगितलंय. कार्यकारी आदेशाप्रमाणे राष्ट्रपतींच्या घोषणेद्वारे हा आदेश जारी करण्यात आलाय. भारतीय हवामान खात्यानं आज हरियाणा, चंदीगड, दिल्ली, जम्मू आणि काश्मीर, लडाख, पंजाब, राजस्थान आणि उत्तर प्रदेशातील काही ठिकाणी उष्णतेच्या लाटेची शक्यता वर्तवली आहे. हवामान खात्यानं हरियाणा, दिल्ली आणि चंदीगडमधील काही ठिकाणी रात्री उष्णतेची लाट येण्याची शक्यता वर्तवली आहे. दिल्लीच्या मुख्यमंत्री रेखा गुप्ता म्हणाल्यात की दिल्ली सरकारनं शहराचे पर्यावरण सुधारण्यासाठी या हंगामात 70 लाख झाडे लावण्याचे लक्ष्य ठेवले. एक पेड माँ के नाम या उपक्रमाअंतर्गत दिल्लीच्या मुख्यमंत्री रेखा गुप्ता यांनी आज नवी दिल्लीतील शालीमार बाग येथे एका सहकारी शाळेत त्यांच्या आईच्या स्मृतिप्रित्यर्थ सिंदूरचे रोप लावले. इटालियन लोक एका जनमत चाचणीसाठी मतदान करत आहेत, जे देशाचे नागरिकत्व आणि कामगार कायदे लक्षणीयरित्या बदलू शकते. मतदान आजपासून सुरू झाले असून ते उद्या संपेल. पंतप्रधान जॉर्जिया मेलोनी यांच्या सरकारनं प्रस्तावित दोन्ही सुधारणांना जोरदार विरोध केलाय आणि नागरिकांना मतदानापासून दूर राहण्याचं आवाहन केलंय. मुंबईची जीवनवाहिनी असलेल्या मुंबई लोकलच्या एका धोकादायक वळणावर आज झालेल्या भीषण अपघातामध्ये 6 जणांनी आपला जीव गमावलाय. 2 लोकल विरुद्ध दिशेनं धावत असताना दरवाजामध्ये लोंबकळत प्रवास करत असलेल्या प्रवाशांच्या बॅगा एकमेकांना अडकून जवळपास 10 ते 13 प्रवासी प्लॅटफॉर्मवर फेकले गेले. या अपघातामध्ये प्रवाशांचा मृत्यू झाला. या मृतांमध्ये एका पोलिसाचा सुद्धा समावेश आहे. महाराष्ट्रातील अहिल्यानगर येथील संरक्षण संशोधन आणि विकास संघटनेच्या वाहन संशोधन आणि विकास आस्थापनाने 10 भारतीय उद्योगांना 9 संरक्षण प्रणालींचं तंत्रज्ञान हस्तांतरित केलंय. या प्रणालीमध्ये रासायनिक, जैविक, रेडिओलॉजिकल, न्यूक्लिअर रेकी वाहन, माउंटेड गन प्रणाली, दहशतवादाविरोधी वाहन आणि वज्रदंगल नियंत्रण वाहन यांचा समावेश आहे. जर्मनीच्या म्युनिचमध्ये सुरू असलेल्या ISSF विश्वचषक 2025 नेमबाजी स्पर्धेत भारताचं 36 सदस्यीय पथक सहभागी झालं असून या पथकाचं नेतृत्व पॅरिस 2024 पदक विजेते मनु भाकर, सरबजोत सिंह आणि स्वप्नील कुसाळे यांनी केलंय. आणि या बातमीचा वेळ झाली आहे टॉप 15 मध्ये इथेच थांबायची. तोपर्यंत पाहत राहा news uncut.